सोलापूर रस्त्यावर वाहनांची विनाकारण अडवणूक. सोलापूर शहरातील रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांवर वाहतूक पोलीस ग्रामीण आणि शहर पोलिसांकडून दंडात्मक कारवाई केली जात आहे. एकाच दिवशी एकाच नियमाखाली त्या वाहनाला अनेकदा दंड झाल्याचीही उदाहरणे आहेत. बेशिस्तांना स्वयंशिस्त लागावी. अपघात व अपघाती मृत्यू कमी होण्यासाठी दंडात्मक कारवाईचा उपाय रास्त आहे, पण दंड वसुलीचे टार्गेट पूर्ण करण्याच्या हेतूनेच आता कारवाया सुरू असल्याचे बोलले जात आहे. हजारो कोटींचा दंड वसूल होऊनही अपघातांची संख्या कमी का झाली नाही, असा प्रश्न त्यानिमित्ताने उपस्थित होऊ लागला आहे. वाहतूक नियम पाळा, हेल्मेट वापरा, सीट बेल्टचा वापर करावा, मद्यपान नकोच, अतिवेगाने वाहन चालवू नका, विरुद्ध दिशेने वाहन चालवू नये, क्षमतेपेक्षा अधिक माल अथवा प्रवासी वाहतूक करू नये, लेन कटिंग केल्यास दंड होईल, अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देऊ नका, अशा विविध मुद्द्यांवर फोकस करून दरवर्षी वाहतूक जनजागृती अभियान राबवले जाते. दुसरीकडे जिल्ह्यातील अपघात व अपघाती मृत्यू कमी करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी जिल्हास्तरावर रस्ता सुरक्षा समिती आहे. वाहतूक कारवाईत शेकडो कोटींचा दंड दरवर्षी वसूल केला जातो, तरीही रस्ते अपघात कमी झाले नसून अपघाती मृत्यू देखील तेवढेच आहेत. काही वेळा दंडात्मक कारवाई करताना वाहने रस्त्यावरच उभी केली जातात, त्यावेळी अपघाताची शक्यता असते, तर अनेकदा अपघातही झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात अथवा जिल्ह्यातून अन्य ठिकाणी देवदर्शन किंवा फिरायला जाणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे, पण सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर संबंधित ठिकाणी पोहोचेपर्यंत त्यांना 8 ते 10 ठिकाणी पोलिसांना सामोरे जावे लागते. सोलापूर जिल्हाबाहेरील पासिंग दिसल्यानंतर त्यांना जाणीवपूर्वक अडविण्याचे प्रकारही अनेकदा पाहायला मिळतात. अशा कारवायांमुळे पर्यटन वाढणार कसे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.